तर मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Riding Stories. तर मित्रांनो, आपण आज निघालेलो आहोत राईडला. तर आपल्याकडे आता बाईक्स आहेत, हिमालयन 450 आहे आणि NS 125 आणि NS 200 आपली. तर लगेज वगैरे बांधून सर्व झालेलं आहे आणि आता गिअर्स वगैरे आम्ही घातलेत. तर आपल्यासोबत ही एक गाडी असते नेहमी 250 ड्यूक, पण त्याचा जो मालक आहे त्याला सुट्टी नसल्या कारणाने तो येत नाहीये. नारळ वगैरे फोडून घेऊया आणि देवाचं नाव घेऊन राईडला सुरुवात करूया. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. ऋतिक फुल एक्सायटेड आहे या राईडसाठी, त्याची पहिलीच राईड आहे. तर आता आम्ही तिघंजण इथून निघालो आहोत वडाळ्यावरून. आमची राईडला सुरुवात होणार आहे. लाईनअप बघा.
2 hours later.
तर मित्रांनो, आता आपण आहोत खंडाळ्यामध्ये. तर आता वाजलेले आहेत 2:45. तर वडाळ्यापासून खंडाळ्यापर्यंत यायला आपल्याला आपण तिकडून निघालो होतो साधारण 12:30 वाजता. तर पेट्रोल वगैरे भरलं हिमालयनमध्ये आणि तिकडून निघालो. आता आपल्याला 2:45 वाजलेले आहेत. आता आपला एक रायडर मागे राहिला आहे, NS 125 CC कमी असल्यामुळे. आणि ब्लॉग इथून का चालू केला याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत पुणे दौंडला. तर आपल्याला वाजलेले आहेत 5:26, तर 5:30 वाजायला आलेले आहेत आता. आणि आपण इथे चहासाठी थांबलो आहे. तर खूप थंडी आहे इथे सोलापूरमध्ये, खूप थंडीने एकदम तिघांची हालत खराब झाली आहे. तर आता चहासाठी थांबलो आहे. तर इथून चहा आणि थोडंसं बिस्किट वगैरे खाऊन आपण पुढे जाणार आहोत. सो गाईज, देखो ना, देखो ना, देखो ना गाईज.
चल.
तर मित्रांनो सुप्रभात. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 6:30. तर आपण पुणे हडपसर वगैरे सोडलं आणि दौंड सोडलं आणि आपण आता सोलापूरच्या दिशेने चाललेलो आहोत. तर आपली राईड आहे देवदर्शनासाठी. तर आपण आधी पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेणार आहोत. तर आता आपण सोलापूरमध्ये स्टे करणार आहोत आणि आपण रात्री निघालेलो. रात्री निघायचं कारण असं की शक्यतो रात्री राईड करायची नसते, पण आम्ही रात्री निघालो होतो कारण ट्रॅफिक नाही मिळणार, कारण पुण्यामध्ये खूप ट्रॅफिक असतं हडपसर आणि दौंडला. तर आम्ही ठरवलं मिळून की रात्री निघूया आणि राईडला जायचं म्हटल्यावर आदल्या दिवशी झोप येत नाही, तुम्हालाही माहिती असेल. कुठेही फिरायला जायचं असेल तर आदल्या दिवशी झोप येतच नाही. तर आम्ही असं ठरवलं की मग त्यापेक्षा आपण रात्री निघूया आणि पॅच कव्हर करूया लवकरात लवकर. तर आम्ही आता पोचलोय, सोलापूर येईल आता थोड्याच वेळात. तर मी तुम्हाला सर्व अपडेट देत राहील. तर मित्रांनो स्टार्टिंगपासून आपण ब्लॉग चालू नाही केला, त्याचं कारण असं की आपण मोबाईलने शूटिंग करतो, तर क्लिअरिटी एवढी मिळाली नसती रात्रीच्या वेळी आणि थंडीमुळे ग्लोव्ज घालावे लागलेत. तर मोबाईल व्हिडिओ प्ले करायला आणि व्हिडिओ ऑफ करायला खूप त्यात वेळ गेला असता, साईडला थांबून ते करावं लागलं असतं. तर त्याच्यामुळे आपण इथे येऊन ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. तर आपण सोलापूरमध्ये पोहोचलो आहोत आणि आता आपण हॉटेल बघूया कुठेतरी, थोडी विश्रांती करूया आणि मग पुढे जाऊया.
A few moments later.
Hi guys, आता आम्ही उठलेलो आहे, आता जायला रेडी होतोय. हे बघा आमच्या बॅगा आणि आम्ही भजन ऐकतोय बघा.
तर वय सातीतनं निघाला पंढरपूरवरनं. तुम्हाला भंकस वाटते.
पंढरपूरवरनं किती आहे?
तर मित्रांनो आता सकाळचे वाजलेले आहेत 11 आणि आता आपली
किती
3-3.5 तास पुढं आहे.
तयारी झाली आहे.
एवढं आहे?
हा ऋतिक बघा
900 किलोमीटर पुढं असेल अजून.
गिअर्स बांधतोय आणि वाजे ऑल सेट आहे. तो कधीपासून रेडी आहे, आमच्यासाठी थांबलाय बिचारा.
ते खूप टाइमपास करतात रे.
हा चला तर आता पंढरपूरला निघालोय आपण.
एवढा टाइमपास चालत नाही ना.
ही आपली बॅग तर खाली जाऊन गाडीवर सेट करूया आणि निघूया.
तर मित्रांनो, आपण या हॉटेलमध्ये स्टे केला होता. कोल्हापूर स्टेशनपासून अगदी जवळ आहे आणि खूप भारी आहे सर्व्हिस इथली. तर मित्रांनो, लगेज वगैरे बांधून घेतले गाड्या. तर आता सोलापूरसाठी निघालोय आम्ही. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत पंढरपूरच्या दिशेने. तर सोलापूरला आता आपण मागे स्टे केला होता. 2-3 तास झोप घेतली आणि आता थोडं फ्रेश वाटतंय. रात्रभर गाडी चालवल्यामुळे थोडी झोप यायला लागली होती, त्याच्यामुळे थोडी विश्रांती केली आणि आता आपण परत निघालोय. तर आता लवकरात लवकर पोहोचूया, बघूया किती वेळ लागतोय दर्शनासाठी. खूप आधीपासून माझं चाललं होतं की पंढरपूरला जायचं आहे, तर आता तो योग आला आणि आम्ही आता चाललोय विठुरायाच्या दर्शनाला. तर आमचा हा प्लॅन 5 जणांचा प्लॅन होता, त्यातले 2 जण कॅन्सल झाले आणि आता 3 जण आम्ही निघालो आहोत. आपल्या दोघांना कामावरून सुट्टी न मिळाल्यामुळे ते कॅन्सल झाले. तर आता आम्ही मिस करू तुम्हाला, पण जाऊ दे, नेक्स्ट राईडला आपण सर्वजण एकत्र जाऊया आणि एन्जॉय करूया. तर मित्रांनो, आता येताना आपण मुंबईला 850 रुपयाचा पेट्रोल भरला होता. तर आता आपल्या गाडीमध्ये 3 कांड्या दाखवत आहेत, पेट्रोल आहे. तर आता ते पंढरपूरचं दर्शन वगैरे होईल आणि त्यानंतर आपल्याला परत भरावा लागेल. मी तुम्हाला सांगेन लास्टला कितीचा पेट्रोल गेला आपल्याला. तर आपण आता पंढरपूरचं दर्शन आता करतोय, त्यानंतर पुढे आपल्याला कोल्हापूरला जायचं आहे. तर तिकडून 190 किलोमीटर आहे. तर बघूया किती वेळ लागतोय, काय होतंय, तुम्ही बघत राहा. असे हायवे जर गाडी चालवायला मिळाले ना, तर गाडी चालवायचा आनंद जो आहे तो दुप्पट होतो.
तर मित्रांनो, आता आपण पंढरपुरात पोहोचलो आहोत. तर आता मी डायरेक्ट तुम्हाला पंढरपूर नगरीत भेटतो. तर मित्रांनो, आपण आता पंढरपुरात पोहोचलोय आणि या म्हशी बघा, त्यांची शिंग बघा, असं वाटतं तलवारी आहेत. तर मित्रांनो, आपण आहोत आता पंढरपुरात. श्री विठ्ठलाचं दर्शन आपण आता थोड्या वेळात घेणार आहोत. तर आता आपण इथे चहा आणि नाश्त्यासाठी थांबलो होतो. तर आता बघूया किती लाईन आहे, किती वेळ लागतोय, तुम्हाला मी दाखवतो पुढे गेल्यावर. तर मित्रांनो, पंढरपूर नगरीत आपलं स्वागत आहे. इथे आल्यावर एक वेगळीच वाईब येते, सगळं भक्तिमय वातावरण आहे आणि इथे गावाखेड्यातली लोक विठुरायाच्या दर्शनाला आली आहे. जास्त गर्दी आहे असं वाटतंय, पण बघूया आता. मी पण खूप वर्षांनी आलोय. खूप आधी मला वाटतंय लहान असताना एकदा आलो असेल, त्यानंतर आत्ता येतोय. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि अडीच वाजता आपण लाईन लावली होती आणि 4:30ला दर्शन झालंय.
लाडू घेतलेत, लाडू प्रसादीला लाडू.
2 तास गेले लाईनीत जास्त.
खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालंय, पण
हा, दर्शन खूप छान झालं.
मनासारखं दर्शन झालं. आता पाहूया आपण कोल्हापूरला इथून किती वेळामध्ये पोहोचतोय, कारण आमचे दोन्ही पण काय त्याला बोलतात, सुशिक्षित ड्रायव्हर, one side one side
हा, जास्त गर्दी नव्हती. आता आपण कोल्हापूरला जाणार आहोत, तिकडे स्टे करणार आणि महालक्ष्मीचं दर्शन घेणार.
one side rider आमचे. आता बघूया किती वेळामध्ये 180, 190, 190 किलोमीटर चालवत आहे.
मंदिरात आम्हाला गाववाले आजी भेटलेली.
बीड जिल्हा त्यांचा.
बीड जिल्हा. आजींनी आम्हाला खूप काही गोष्टी चांगल्या सांगितल्या. चला.
चला तर भेटू.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग विठू नामात दंग, नाद नभी उधळला गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.
2 hours later.
हा उसाचा ट्रॅक्टर बघा, 2 ट्रॉली लावून चालला आहे आपला भाऊ. सोलापूरकरांचा नाद नाही बघा. हॅशटॅग शेतकरी. फुल डीजे साऊंड एकदम ऐकला असाल तुम्ही. उपर विपर लावून भाऊ चाललाय. लोकेश भाई, लोकेश भाई. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत. पंढरपूरचं दर्शन केलं आणि निघालेलो कोल्हापूरसाठी. तर आता 80 किलोमीटर राहिलंय. तिकडून 190 किलोमीटर होतं, आता 80 किलोमीटर राहिलंय फक्त. तर इथे थोडं रेस्ट केला टोल नाक्यावर. तर आता परत निघू. थंडी पण आहे खूप. आता 8:30 वाजलेत. तर चला भेटू पुढे. नाही
हा इथे आल्या
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत कोल्हापूरमध्ये. आता 11 वाजलेले आहेत. तर स्टे लोकेशनला आलं, रंकाळा जवळ आहे. इथून आता उद्या महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं आहे. तर आता 250 किलोमीटर क्रॉस केले आम्ही आणि आता फ्रेश होतो, जेवतो आणि झोपतो.
सर्वांचे हेल्मेट इथे आणा. यात नाही राहणार ना तिघांचे. नाही, याच्यावरती ठेव सगळ्यांचे.
तुम्हाला उद्या सकाळी भेटतो.